नमस्कार, मम्मीच्या रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज ना मी जिलेबी कशी घरच्या घरी बनवतात ते तुम्हाला मी दाखवणार आहे. जिलेबी बनवायला लागणारे साहित्य: हा मैदा घेतलाय मी एक वाटी, साखर घेतली एक वाटी, तेल, मीठ, खायचं कलर, इनो पावडर आणि ह्या चार एलाची घेतली. पाक बनवून घेऊ. हे साखर मी टोपात टाकते आणि याच वाटीने मी पाणी घेते. हा बघा, अर्धी वाटी मी पाणी टाकून घेते साखरेमध्ये आणि गॅस पेटवून गॅसवर ठेवते. हा आपल्याला जिलेबीचा पाक करायचा आहे. हे बघा, मी टोप चेंज केला आहे आणि हा जिलेबीचा पाक मी पॅनमध्ये करायला घेतला आहे. साखर घेतली आहे आणि अर्धा वाटी पाणी टाकलं आहे. आपल्याला ह्या पाकाचे एक तार येस तोपर्यंत उकळवायचं आहे. आणि मी थोडं खायचा कलर घेतला आहे, तो टाकते थोडं. तुम्हाला कुठला कलर पाहिजे ते टाकू शकता तुम्ही. मी हा ऑरेंज कलर घेतला आहे, बघू शकता. आणि या चार एलाची घेतल्यात ना, त्या जरा एलाची चेचून टाकायची या पाण्यात, पाकामध्ये. हे बघा, म्हणजे आपल्या जिलेबीला मस्तपैकी सुगंध वास येते. हे बघा, गॅस मी जरा कमी करते. आपण चेक करू. हे बघा, अशी हलकीशी तार आली ना तरी चालेल. तर हे आपला पाक झालेला आहे, त्याला आपण साईडला ठेवू आणि तेल गरम करायला ठेवू. आपण तेल गरम करायला ठेवू. तोपर्यंत आपला तेल गरम होतो तोपर्यंत आपण जिलेबीचं बॅटर करून पीठ टाकून घेतलंय मी आणि हा एक वाटी मी पाणी घेतलंय. तर तेवढं आपल्याला टाकायचं नाही, थोडं थोडं करून टाकायचं आहे. जे जिलेबीचं बॅटर आपल्याला व्यवस्थित करायचं आहे, असं ढवळून ढवळून थोडं थोडं टाकायचं, एकदम नाही टाकायचं.
आणि थोडं थोडं टाकून हे बॅटर बनवलं आहे. हे बघा, जास्त पाणी नाही टाकायचं, मीडियम पाणी टाकायचं आणि हा मीठ टाकायचं आणि हा पॉकेट टाईप ते टाकायचं. तुम्हाला सोडा टाकायचा असेल खायचा तर तुम्ही सोडा पण टाकू शकता. हे अर्धा पाकीट टाकलं आहे फक्त विनाचं, अख्खा नाही टाकला, अर्धी ठेवलं आहे. हे बघा, असं व्यवस्थित, जास्त पातळ नाही जास्त जाड नाही, म्हणजे आपली जिलेबी पडली पाहिजे व्यवस्थित. पातळ झाले तर मग तुमची जिलेबी व्यवस्थित पडणार नाही. हे बघा, असं ढवलून ढवलून घ्यायचे व्यवस्थित. आपला हे मॅटर तयार झालेला आहे, बघू शकता. हे बघा, बघा मी अशी पन्नी घेतली आहे. हे अशी पन्नी घेऊन हे आपलं मॅटर आहे ना त्याच्यात टाकून द्यायचं आहे. बघा, सगळं मॅटर मी ह्या पन्नीत टाकलं आहे. ही पन्नी मी आता अशी बांधून घेते. हे कसं, आणि ह्याचा हा एक तोंड बारीक असा कापून घ्यायचा आहे, छोटासा. हे बघा, गरम झालाय. तुम्हाला छोट्या मोठ्या लागत असतील तशा तुम्ही जिलेबी करू शकता. एक साईडने आपण पलटी करून घेऊ. कलर असा चेंज होतोपर्यंत आपल्याला तळायचे आहे. असे उलटून पलटून घ्यायचे व्यवस्थित. हे बघा, मस्तपैकी अशी कडक झालेली आहे. तर आपण या पाकामध्ये लगेच टाकून घ्यायचे. तेल निथळून घ्यायचं.
हे पाक गरम असते ना तर लगेच टाकली ना ते पाक सगळं आपल्या जिलेबीला लागून जाते. उलट पालट करून आतमध्ये पर्यंत असं पाक गेलं पाहिजे. हे बघा, चला आता आपण दुसऱ्या पण आता अशाच करून घेऊ. त्या पाकात टाकल्या तर ह्या आपल्या दुसऱ्या तळून होतात. तेच आपण आता आहे ना तेल गरम झालेलं आहे ना, लगेच पलटी करून घ्यायचं आहे. असं आलटून पलटून घ्यायचं आहे दोन्ही साईडने, व्यवस्थित कडक झाल्या पाहिजेत आणि कलर चेंज झाला पाहिजे त्यांचा. हे बघा कलर आपला चेंज होत चाललाय. असं पलटी करतच राहायचं खालून वरून, व्यवस्थित शिजतात पण आणि मस्तपैकी अशा कुरकुरी होतात. मस्तपैकी अशा कुरकुरी झाल्या. असं तीळ निथळून द्यायचं आणि या पाकमध्ये टाकून द्यायचं. गरम गरमच पाकात टाकायच्या, म्हणजे कसं पाक आपल्या जिलेबीच्या आतमध्ये शिरते. चला आता आपण या पाकमध्ये मस्तपैकी मुरलेले आहेत, काढून घेऊ. घरच्या घरी आणि साध्या आणि सोप्या पद्धतीचे, जास्त वेळ नाही लागत आणि काय नाही लागत. बाहेरून मुलांना आणून द्यायच्यापेक्षा घरच्या घरी बनवून द्या मुलांना. बाहेरचं वातावरण किती खराब आहे, म्हणून मुलांना असं घरच्या घरी करून द्यायचं. वाटी पिठापासून एवढी आपली जिलेबी झालेली आहे घरच्या घरी आणि सोप्या पद्धतीची. आणि त्याच्यावर मी हे काजू बदाम टाकलेले आहेत. बघू शकता किती सुंदर दिसते आपली जिलेबी. तुम्ही पण करून बघा माझ्यासारखं. माझी जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.